चला, त्या भल्ल्या बसल्या इकडे.
हा.
नद्या म्हटलं
हो.
पूर्ण भरेल आहेत सगळ्या. कोरडो नाही काम. तिकडून अलग रस्त्यानं दुसऱ्या रस्त्यानं जाणार.
तो तिकडून जाणारीसाठी जुना पूल दिसते मला.
हा शेठ, आता आपण chattisgarh मध्ये चाललो की आलो? हा.
माईक ऑन आहे का?
हो ना.
आपण chattisgarh मध्ये आहो सध्या, अजून वेळ आहे.
हो ना.
chattisgarh मधून निघून आपण ओडिशात जाणार आहोत.
ओडिशा.
हो.
महानदी कोणत्या? hirakund ओडिशामध्ये येते वाटते.
hirakund नाही, त्या कोणताही असं हे स्त्रोत असला मोठं असं असं ते बॉर्डरवर येते.
हा का?
आता हे इथंच येईन chattisgarh मध्ये. नाही, हे बरं आहे ना, पर्स्पेक्टिव्ह बरं.
बरोबर.
अरे जास्तीच. ओ बाबा, या रोड न का शहर संपूनच नाही राहिलं रे बा.
नाही. किती वेळचा आहे हा?
दूर गेलं ते भिलाई गेलं, ते भिलाई गेल्यानंतर ते कोणतं नगर होतं.
याला काय रिंग रोड म्हणतात काय? खिरकुंड, खिरकुंड आलता.
बरेच शहर चालले, सारे रस्त्यावरच आहेत बाबा.
अमृततुल्य आहे म्हटलं इथं.
पाय कसं दाबले त्या गाडीला, पाय पुरं दाबलं तिकडे.
हा, त्या दाबा करतात.
कारण काय होतं, तिकडून टू व्हीलर आलती, टू व्हीलर वाला इकडे आला, बसवाला इकडे, आणि तो तिकडे बिचारा बोलेरो वाला तिकडे दबला.
हो ना.
फाटा
बरे शहर गिर मस्त आहेत, व्यवस्थित आहेत.
मस्त म्हणजे काय नवीन आहे हे सगळं बांधकाम. पाच झोप येऊ राहिली सर, झोप येऊ राहिली म्हटलं, जोरात चालवा लागेल.
जगून आले काय? हा, हे कसं काय ते अलगच आहे ते.
मजाक करून.
आता तो आता तो
हा. अरे घ्या, आता राहिला ना मोबाईल, तसंच नाही फायदा नाही.
असं येऊन डॅशबोर्ड येऊन आला ते.
नाही ते ठीक आहे, पण ते ठेवून असा फायदा नाही, गचकाला की आपटलं जाते ते.
तो हलणार आहे का? हलणार आहे.
झोप येऊ राहिली मला, शंभर नच चालवा लागेल फक्त.
ए I mode लावून द्या. हा,
कोणतं गाव किती दूर आहे कोण?
अटल.
एअरपोर्ट सोळा किलोमीटर. नेमकं कोण्या देशात टाकलं बा एअरपोर्ट हे.
<laughs>
हे बायपास लागला तेव्हा बोर्ड लागला होता एअरपोर्ट.
नाही, बरं मी काय म्हणतो, मेन शहर किती दूर आहे पाहिजे तो अंदाज कर ना.
रायपूर अंदर आहे ना इकडे.
रायपूर पासून हो ना, एअरपोर्ट काय म्हटलं. चल, मेक इन इंडियाचा लोगो आहे इथं. घोडा कोण आणला ते म्हणा, ते घोड्याला सिग्नल लागला ना. झोप झोप, टाइम आहे तोपर्यंत. आमचे Gaurav झोपल्यात लय थकले आहेत ते लय. रातभरपासून प्रवास करून वेळ लागत त्याचे.
जेवढे नाही लागू राहिले तेवढे लावून दाखवले. <laughs> पण हा थोडीशी झोप आली.
<laughs> लागू राहिले. अरे वा, ते फिरवलं रे, चाक फिरवला, चाक चाक फिरवलं,
फिरते रे. और
पण ते उलटे फिरवलं ना. <laughs> वा घोडा अरे बाई, बाई म्हणजे मलाच पकडला. बिल्डिंग आहे, गिल्डिंग आहे, बरे आहेत. तर हे आहे ना राजधानी ठिकाण आहे ना.
रांची.
रांची, रांची काय
रांची नाही आहे, रायपूर आहे.
रायपूर, झारखंडची रांची आहे ना बे, झारखंडची रांची आहे ना.
हा और
ते सांगतो एअरपोर्ट कसं आहे
एअरपोर्ट आहे ना Amravati एअरपोर्ट आहे.
पाहिलं त्या दिवशी?
अकोल्याली
त्या दिवशी पाहिलं का न्यूज पाहिली का Amravati ची?
नाही.
वापस गेलं विमान.
कोण
ते रातच्या लाईटच नाही, ते रातची सुविधाच नाही आहे. ते ते
मग आलं कोण आहे भरोशावर होतं की.
अरे बा, ते आलं होतं की दहा वाजले आहेत, सकाळचे दहा वाजून चार मिनिटं आपण बघू शकता.
अरे बापरे, हे बाय तलाव पाय किती मस्त आहे.
हा मग इथं तलाव लय मस्त आहेत ना, तुला तेच म्हटलं ना,
हे लोक आंघोळ करू राहिले, पोरं आंघोळ करू राहिले.
तेच म्हटलं आपण आंघोळ करू मस्त.
मोबाईल खाली करायचा मग जर तुला वाटू राहिलं बाहेर.
नाही, नजर पहिले गेली तिकडे, मोबाईल सरळ होता.
मस्त आहे. आता खाली करा, आता काय
कुठे कुठे होत ना बे?
ते तिकडे घाटात आहे, तिकडे आहेत ना. आता कर वरती. चला आता महानदी दाखवतो तुम्हाला.
आता आम्ही आपण जाणार आहोत महानदीवरून. महानदी या इकडली ना, पूर्वेकडली मोठी नदी आहे.
बाबा दामोदर, महानदी, हे असे मोठ्या मोठ्या नद्या आहेत ज्या इकडे.
त्या पूर्वेकडे म्हणजे ब्रह्मपुत्रा नंतर समजा, बरोबर आहे.
हा नाही नाही, ह्या एवढ्या मोठ्या नाही आहेत त्या, पण तरी
नाही तेवढ्या मध्ये नंतर हो का, तुम्ही इथं पात्र बघू शकता, पूल इथूनच लागला. मला अंदाज येत की बघ किती मोठं पात्र आहे.
नाही नाही नदी असं आहे ते बिल्डिंग आहे तिथे.
नाही नाही, हे इकडे येत असेल पाणी म्हणून मी पाहतेला आहे.
वा, पाणी तर भरते तिच्या, ते पुरं पाणी भरते.
कमळ आहे कमळ आहे.
उजव्या हातावर तर अजूनही तलाव भरे भरेल आहे. बस हात लागते डाव्या हातात. इथं पात्र छोटं आहे पण तसं लय पात्र मोठं आहे नदीचं, असं काही एवढं हे नाही आहे. महानदीचे खोरे, दामोदर नदीचे खोरे, तू तिकडून दाखव ना असं. हा
काय तुकडे पडत आहे ते चाळीस तुकडे आहेत ते राजस्थानमध्ये पाहिलं पहाड.
जाणून या साईडने देऊ राहिलो जेणेकरून आपल्याला खाली पाहता येईल.
चला आता हे बघा.
पाय
हो, बघू शकता,
काळ मोबाईल होईल वरती.
मस्त एकदम भयानक मोठं पात्र आहे.
मस्त आहे रे, स्वच्छ पाणी, निर्मळ एकदम.
अरे बाप,
ते पोरग वय हा पाहिजे.
हा हा
इकडून रेल्वेचा पूल आहे,
रेल्वेचा पूल हा सगळं काय
त्याच्या तिकडे बॅरेज आहे, थोडं बंधारा आहे, बंधारा मोठा धरण आहे. नदीला मस्त आहे ना. चालता का खाली? ह्याच्यात होते आंघोळ. पाहिजे अंदर घे मोबाईल.
पात्र किती मोठा पूल बघितला बाजू
तुझं मला संपलंय आलंय ते आहेच नाही बा, लंबी आहे. घ्या पकडी बाई आली.
जाते एसी एसी सैन्य तिले मार्गे आहेत.
हो,
चला आता दामोदर नदी पाहिली. समोर काय काय आपल्याला नक्की पाहायला भेटते ना
दामोदर नदी लागते आपल्याला उद्या परवा.
आता
बरं मी काय आणतो, आपण एक आपण एक हे करणार होतो माहिती आहे तुला?
सिरीज
हा, वेळ कुठे भेटू राहिला आपल्याला?
आपल्या
असं जर घोड्याला टाचा मारल्या, घोडा दामटू राहिलो, असं अशातली गोष्ट झाली ते.
महासमुद्र आहे. हो ना, आपण आता सिरीज ते करणार होतो. याच्यावर होते आपले या मंदिरावर, आपले ऐतिहासिक मंदिर किंवा दर्शनशास्त्र.
नाही नाही नाही, दर्शनशास्त्र
हा हो, दर्शनशास्त्र. त्याच्यासाठी आपली त्या गावातून लोक बसावं लागते.
कोण्या गावात कोण्याच गावात जायचं काम
म्हणजे ज्या ज्या ठिकाणी आपण तिथं जाणार आहोत, कारण की हा
नाही. नाही ते तो विषय अलग होता आपला, हा अलग विषय.
बघू शकता तुम्ही आता त्या गाडी चालू आहे एकशे दहाच्या स्पीडना, मस्तपैकी रोडही चांगला आहे छानपैकी. गुरुजीने आताच पॉवर नॅप घेतली शून्य पॉईंट शून्य मिनिटाची, <laughs> त्याच्यामुळे ते खूप एनर्जेटिक झालेले आहेत. केसरिया बघा, अर्धी marathi अर्धी हिंदी. असे कोणती शाळा?
अरे
हो मा, हे बघा तुम्हाला सगळ्यात जास्त खतरा याच्यापासून आहे. नाही वाघ आहे दाडवा नाही हत्ती. <laughs> गौमाता, इथं खूप साऱ्या गौमाता आहे, गौधन खूप आहे इथं, पण त्या गौधनाचा वापर बरोबर नाही करतात ते.
कोण म्हणते नाही करून राहिला, आपण कुठे पाहिले.
मग सोडून दिला ते रस्त्यावर. ट्रक मधले एखाद्या ट्रकांना मेला ट्रकवाला, <laughs> ट्रकवाला मेला
आता कसं आहे, मुक्त संचार तर असायला पाहिजे, पण रस्ते
रस्त्यावर नाही पाहिजे. कसं आहे, त्याच्या जीवाला धोका ना आपल्या जीवाला धोका. अरे ते ते ओ नेहमी आपलं लक्ष नेहमी समोर पाहिजे. नाही समोर नाही नाही पाहिजे आपल्या इच्छा सांगू व्ह्युअर साठी.
समोरच होतो ना रे बा.
हा हा असायलाच पाहिजे.
हा ते असायलाच
कुठून घुसते टू व्हीलर वाले काही सांगता येत नाही, म्हणून तुम्ही टू व्हीलर ठेवून दिल तिकडे.
हे बा, हा पाय जाय जाय
<laughs>
माले कुठून आला.
आम्ही आम्ही त्यांना शब्द शब्दांच्या माळा घातल्या असत्या, पण आम्ही आता तुम्हाला माहित आहे आपल्या vidarbh आत काय असतं तर. त्याच्या आजीची तब्येत खराब होती म्हणून तो त्या टेन्शन मध्ये होता.
आजीच्या पहिले दिवस लागला असता मग.
<laughs> ओके, ते बघा आता ही जी छोटीशी नदी आहे ही गेली आपली महानदीची उपनदी आहे म्हणा.
त्याच्या समोर हे पाहिल्यावर असं काहीच नाही वाटत,
हे आहे काहीच नाही काहीच नाही, गेली नदीच गेली ते <laughs> वाटत नाही आपण.
पण एवढ्या पावसाळ्यात पुरं भरून वाहतं त्यांना.
हा पावसाळ्यासाठी करून ते. आणि इथली विशेषता म्हणजे इथं जे कॅनल आहेत एकदम चांगले आहेत, मोठे मोठे, आणि इथं तलाव तुम्हाला आजही शंभर टक्के भरलेले दिसतील आणि एकदम शुद्ध. आपल्या काही गरुडाचं पण नव्हतं नाही, बरोबर ना? <laughs> आपल्या चिवडे पावडे असतात ते.
नाही, इथं सगळे असे तलाव असे होते जसे वापरत आहेत ते बाकायदा.
हा काय सर्वच.
चाललं एकशे वीस म्हणून हे टुक
आणि हा चला मला संबलपूर, रायबरेली आणि पिथौरा.
एकशे एक
तर इथं आपल्याला आता एक तलाव गेला, आपण येईल आपल्या तुमच्या लक्षात आलं असेल ते उलटाच गेला आहे. भरपूर तलाव आहेत प्रत्येक, आणि एकदम शुद्ध शुद्ध काळे काळे शार एकदम पाणी. आणि इथं उद्योगधंदे पण बरेचसे आहेत. आता आपल्याला एक हेदुनाला छोटासा कारखाना दिसायला समोर.
काय ते काय इकडे काय घेतात ते? अरे हा, हे काय तर गहू आहे ना?
पीक गहू आहे.
गहू नाही आहे,
अरे गहू आहे दादा.
गहू आहे का?
इथं काय पण एवढ्या लवकर कसं पण गहू?
इथेच तर म्हणून आता आपल्याला आता आपल्याला पेरणी होणार राहिली आता गव्हाची पेरणी व्हायची आहेत अजून.
अजून तर दिवाळी. हा हा मग गहूच आहे ना, काय ना.
गहू नाही नव्हे, धान आहे ते.
और धान
तांदूळ येतो,
तांदूळ.
तांदूळ आहे, तांदूळ तांदूळ आहे.
आता तांदूळ गळ्याना पुढे आयुष्य डोळ्यानं असं पाहायला नाही
पाहायला नाही का?
आपल्या तिकडे सातपुड्यात तिकडे चिखलदराच्या इकडे पेरतात लोक टमाटो हे ते.
चंद्र
पाऊस चांगला असतो तर तिथे.
चंद्रपूर वगैरे तिकडे पडतं चांगला.
अरे अरे वाचतो रे बा.
पण काय आलं
प्रेसवाले ना थुकून टाकलं होतं रस्त्यावर. एखादा प्रेसवाला
<laughs> जबाबदार नाही.
दोन माय कोण तो मोलाचे शब्द घेऊन नावावर करून
<laughs> शब्दांची फुलमाळ अर्पण करूया त्याला आपण थोड्या वेळात.
आले काय खातात आणि थुकतात मायले.
काय खाता समजत नाही. त्याला जागेवर फाईन पाहिजे, जागेवर चुकल्यावर फाईन.
त्याची गाडी बघ भरवली त्याला
<laughs>
पुरी भरवली.
कलरिंग कलरिंग केली.
आहे असा संघ नेणं म्हणजे झाला
<laughs> नाही हो यार.
पुरी डिझाईन त्याने करून तो
हा, आणि पेंटिंग पण देते.
पानं दिले ना म्हणते भाऊ काढून पानं दिले ना.
चला पहाड आहे समोर कोणतरी छोटा. चला यावर्षी यावेळेस पहाड लागलीच नाही आपल्याला.
छोटासा म्हणजे आता लागतील ना इकडे. पूर्व घाट
हा
पोदार सरोवर गेलं आपल्या उजव्या हातावर, मस्त एक नंबर आहे. एक म्हणजे गोष्ट इकडची एक गोष्ट लय आवडली.
हा कोणती?
जागोजागी असे छोटे मोठे तलाव आणि त्याच्यातलं असणारं स्वच्छ पाणी. असं नाही आहे की कोण्या तलावात पाण्याच्या वर आपलं शेवाळ आलं म्हणून नाही.
स्वच्छ म्हणजे
फक्त एक ठिकाण असं होतं त्या मंदिराच्या खाली, तिथं पाणी हिरवं झालं.
हा हा हिरवा झाला होता
पण हे जे बाकीचे जे तलाव आहेत ना, असं वाटतं याच्यात मासोळ्या वागवल्या असतील नाही ना, म्हणून तर शेवाळ नाही.
ते एकदम शेवाळ नाही आहे, बरोबर. आणि स्वच्छ.
स्वच्छ, एक नंबर स्वच्छ. इकडचे लोक याचा अर्थ मासोळ्या जास्त खातही असतील त्याच्या आहारात.
हे बघा
मस्त पोदार सरोवर.
सरोवराचा भाग तुम्हाला दिसू राहिला.
वा,
खूप
आम्ही घरून निघालो, मी घरून निघालो तेथून पासून आता सातशे सतरा किलोमीटर गाडी चालली.
इथपर्यंत आपला.
हो, नॉन स्टॉप. नॉन स्टॉप म्हणजे म्हणाले जाय म्हणा, असं थांबलो एक दोन तास Amravati रस्त्याने थांबलो, आराम केला.
हा, पण गाडी चालूच आहे.
म्हणजे माणूस चालूच आहे, माणूस नाही झोपला, गाडी चालवणार.
माणूस चालूच आहे. हा, चालू आहे.
निखिलदाची मस्त झोप झाली.
हो, मी दहा वेळेस होतो.
Amravati पासून झोपला वाटलं तू, म्हणजे Amravati नाही, तसं मोर्शी येथे गेल्यावर, मोजरी मोजरी येथे गेल्यावर, अं,
हा. मोर्शी, मोजरी, नागपूर, आपण ते कोंढाळी गेल्या ते
कोंडाळी गेल्यावर,
ते ते आपण पाहिलं ना.
असं माझं असं कोंडाळी गेल्यावर तू झोपला तर चांगले नाही नाही भंडाऱ्याच्या लय दूर आणलं तुला एकदम chattisgarh बॉर्डरले उठला तू डायरेक्ट,
डायरेक्ट भंडारापर्यंत. हो, तिथे उठलो उठलो तुम्ही
पुरा Maharashtra पार करून टाकला.
एका झोपीत.
हा, काय Amravati ते नागपूर तीन तासाचा रस्ता दीड तासात, तिकडे अजून तीन तास रस्ता दीड तासात.
दीड तासात, दीड तासात. जे तुम्ही बघू शकता की आमचा काय स्पीड आहे फिरण्याचा. जर आम्हाला जर कोणी फायनान्सर भेटत असेल तुमच्या माध्यमातून तर आम्ही तुम्हाला आणखी पूर्ण भारतातलं दर्शन करून दाखवू घरी बसल्या बसल्या.
हो, हो. <laughs>
ज्यांना वाटते की बाय खूप पाहायची इच्छा आहे पण ते <laughs> अरे बापरे, हे बाय, हे- हेच गाडी दिसून राहिली मला.
ते स्वतःच नाही फिरतील लोक. हो, तू बहुतेक तू हेच घेणार आहे.
हेच गाडी आहे. हे- हे- हा. वंदे भारत एक्सप्रेस फोन घे. वंदे भारत एक्सप्रेस आपल्या समोर आहे, रस्त्यावर जाऊ लागली आजकाल. <laughs> वंदे भारत एक्सप्रेस. आपण वंदे भारत एक्सप्रेस मागे टाकलं म्हटलं.
हो
हे बात, सर्व सुविधा, वायफाय वायफाय.
हो, म्हणाले असतात ते.
हा, त्या लिहिलं ना. अशा म्हणाले असतात काय?
कस काय तेव्हा चार्जिंग येते दादा पहिल्यापासून आहे की नाही, तर ते लोक काय करतात, रात्री बंद करून टाकतात.
हा हा. ते बाकीचे चार्जिंग.
हो, म्हणजे travel झाले, तुम्ही सुरुवातीला बसता ट्रॅव्हल्स मध्ये, एक घंटा चालू ठेवतील, मग रात्री बंद करून टाकतील, मग अजून सकाळी चालू करतील, असं करतात.
हा हा.
लय म्हणायला जा लागते दोन दोन वेळा, भाऊ चार्जिंग चालू करा भाऊ.
हे मस्त आहे. हे म्हणजे रस्त्याच्या मध्ये जे झाड आहेत बघून घ्या तुम्ही, किती मस्त सिस्टमॅटिक लावले आहेत, एकदम पद्धतशीर.
ते बार मंदिर बाहेर टाकत गेलं
हो. गेलं ते. अरे बाप, पहाड नाही, हा पहाडात घुसलो आपण आता.
पहाडा ना पहाडा ना.
आता आपण पहाडात आलो, दिसू राहिलं तुम्हाला साईडला आजूबाजूला.
पहाड कोणता आहे, जंगल कोणता आहे?
पूर्वचे घाट आहेत ना रे हे पूर्व.
पूर्व पूर्व
जसं तिकडे पश्चिम घाट आहे, तिकडे पूर्व घाट आहे.
हा, पूर्व घाट आहे. चला तर आपण पूर्व पूर्व घाट आहे, हे पाहून घ्या.
पाहून घे, नकाशात दाखव लोकांना. हे बघ, आता समुद्र किनारा काही जास्त दूर नाही राहिला. आता आपण chattisgarh मध्ये आहोत आणि chattisgarh काय आता संपता येईन, आता ओडिसा लागेन आपल्याला.
ओडिसा लागले की झालं आपलं काम. आपण मग पोहोचू थोड्या वेळात. थोड्या वेळात, थोड्या वेळात <laughs> रात्रीपर्यंत पोहोचून जाऊ आज.
थोड्या वेळात, रात्रीपर्यंत. थोड्या वेळात हे चुकीचं आहे, विधान चुकीचं आहे.
<laughs> हे आपल्याकच लोक आहेत, आपण ऑटोत बसतो, आपण ऑटोत बसतो. <laughs>